आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे खऱ्या अर्थाने आमचे सहकारी मित्र ज्यांनी या नगर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महापौरपदाच्या कालखंडामध्ये काम केलं त्या संभाजीराजांचा वाढदिवस आणि म्हणजे किती योगा म्हणता येईल म्हणजे छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून समाजात काम करीत असताना असा एका आमच्या मावळ्याचासुद्धा वाढदिवस आहे त्यामुळं आज पहिला मान मीडियासमोर बाईट देण्याचा आमच्या संभाजीराजांला आहे परंतु लोकसभेच्या अनुषंगाने तुमच्या राजीनाम्याची चर्चा हे जाणीवपूर्वक असल्याचं तुमचं काय म्हणणं आता बऱ्याच गोष्टी तर मलाच माहीत नसतात प कालपर्वाची बातमा बातमी मला बऱ्याच जणांचे फोन आले तुम्ही राजीनामा द्यायला चालले काय मिळलं मी मतदारसंघात फिरतोय तर अशा बऱ्याच गोष्टी चुकीच्या पसरवल्या जात आहे काही पेपरला तर असं छापलं गेलं की उमेदवारच दुसरं कोणी असं वेगवेगळ्या संदर्भ जोडले जातात पाहू आता वेळ काल लवकरच लो सांगन लोकसभे लोकसभेला माझं तर काय आजोबा पवारसाहेबांशी आणि महाविकास आघाडीच्या नेते मंडळींशी तर काय माझं बोलणं नाही तुम्ही मला कल्पना दिल्यानंतर मी आता थोड्या वेळाने त्यांच्याशी बोलून संपर्क केमेदवार शेवट नेतृत्वाने एखादा निर्णय घेतला तो पाळावा लागतो साहेब तुम्ही ठाकरे गटांनी जे शिवजयंती आयोजित केलेला आहे त्याच्यात तुम्ही का गाठी अहो गट म्हणजे तुम्ही पाहिला असं माझ्या हातात शिवबंधन अहो हे आमचे सगळे सगळे सहकारी आमचे राजकीय सुरुवात आमचे भगवानराव फुलसौंदर म्हणून आमचे बाळासाहेब इथं आमचे अभिषेक भाई आहेत सगळे आम्ही आम्ही एका परिवारातले माणसं आहे आमचा एक परिवार आहे अखंडितपणे आमचा नगर शहरामधला परिवार आहे पण प्रश्न असा आहे की अहो काय छत्रपती शिवरायांच्या जयंतीला विरोधी गटबिट असतो काय साहेब छत्रपती शिवराय आपली अस्मिता आहे ना महाराष्ट्राची अस्मिता आहे छत्रपती शिवरायांकच्या जयंतीला कोणी राजकीय भावनेनी पाहत असल तर ते चुकीचं आहे परंतु तुम्ही हाडाचे शिवसैनिक आहात पूर्वी जर शिवसैनिक आहात यावेळेस कोणत्या शिवसैनिकांसोबत तुम्ही रागर हाडाचे शिवसैनिक तर आम्ही सगळेच ना हाडाचे शिवसैनिक तर सगळेच आहेत आहोत म्हणजे या जिल्ह्याचा तुम्ही अभ्यास केला ना जिल्ह्यातले नव्वद टक्के वेगवेगळ्या राजकीय प्रवाहात राहणारे लोक सगळे शिवसेनेचे येते मी तर कधी कधी विनोदानी म्हणतो असतो शिवसेना एक फॅक्टरी आहे कार्यकर्ता तयार करायचे आणि लोकसभेला लंके उभे राहणार का तुम्ही नाही आता काय असतं छत्रपती शिवाजी महाराज हा सोडून द्या आणि योग्य निर्णय आणि योग्य उमेदवार आपल्याला दिसेल आणि त्या उमेदवाराच्या हातात वेट अँड वाचवता त्याबरोबर मसा हे तुम्हाला चिन्ह दिसतील चिन्ह आहेत ते सगळे दिसतील तुम्हाला